नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण परत एकदा बघणार आहोत की प्रकृतीनुसार आहार विहार कसा करावा. जसं मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं, वात प्रकृती असणाऱ्या लोकांनी काय खावं काय खाऊ नये, पित्त प्रकृती असणाऱ्या लोकांनी काय खावं काय खाऊ नये किंवा काय टाळावं. तर आज आपण बघणार आहोत की कफ प्रकृती असणाऱ्या लोकांनी काय खावं, कोणत्या गोष्टी खाल्लेल्या चांगल्या असतात, काय टाळलेलं चांगलं असतं आणि कटाक्षाने कोणत्या गोष्टी टाळाव्या, या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. चला मग आपण कफ प्रकृती असणाऱ्या लोकांनी काय खायला पाहिजे, कोणत्या गोष्टी आपण कटाक्षाने खाल्ल्या पाहिजे. त्यामध्ये धान्य जर बघितलं तर त्याने ज्वारी, भाकरी, लाह्या, कुळीत, गहू या गोष्टी कफ प्रकृतीच्या लोकांनी खाल्ल्या पाहिजे. फळं जर त्याचा विचार केला फळांचा तर जांभूळ, आंबा, पिस्ता, काजू, सफरचंद हे फळे चांगली असतात. कडू दोडका, लसूण कटाक्षाने खाल्ला पाहिजे. दुग्धजन्य पदार्थामध्ये गाईची साय काढलेले दूध कटाक्षाने खा. कडू, तिखट, तुरट गोष्टी खाल्ल्या पाहिजे. गरम पाणी किंवा पाणी कमी किंवा गरजेपुरते खरे म्हणजे पेले पाहिजे. मांसाहार या लोकांनी खरं म्हणजे टाळला पाहिजे. अन्य पदार्थ जर बघितले आपण, मांसाहाराचा तसा विषय नाही आहे म्हणजे कफ प्रकृतीच्या लोकांमध्ये, परंतु जे अन्य पदार्थ आहे मध, उसळ, सुंठ, हिंग, हळद या गोष्टी कफ प्रकृतीच्या लोकांनी म्हणजे खाल्ल्या पाहिजे, त्यांच्या आहारात आलं पाहिजे. आता काय गोष्टी चांगल्या असतात कफ प्रकृतीच्या लोकांनी? कफ प्रकृतीच्या लोकांनी बाजरी, हिवाळ्यात वाटाणा, मटार, मूग, मसूर, तूर, सोयाबीन, चवळी, भगर या गोष्टी जे धान्य आहेत ते खाल्लेली चांगली असतात. आवळा, डाळिंब, खजूर, पपईसुद्धा खाल्लेली चांगले असते. भाज्या ज्या आहेत त्या भाज्यांमध्ये कफ प्रवृत्तीच्या लोकांनी पालक, तांदूळजा, दुधी, भोपळा, मुळा, वांगी, मेथी, कोबी, टोमॅटो, भेंडी या भाज्या खायला चांगल्या असतात. कफ प्रकृतीच्या लोकांनी चहा, कॉफी, लोणी काढले का म्हणजे कच्चा लोणी काढलेलं जे ताक असतं किंवा मिरपूड, करडई, मोहरी हे चांगलं असतं त्यांनी खाल्लेलं. बुंदीचे लाडूसुद्धा कफ प्रकृतीच्या लोकांना चांगले असतात. मांसाहारामध्ये कोंबडे जे असतात ते खाल्लेले चांगले असतात. आणि जे अन्नपदार्थ आहे जे खाल्लेले चांगले असतात त्यामध्ये चकली, शेव, पापड, चिवडा, मिरची, जिरे, ओवा याचा समावेश होतो. आता कोणत्या गोष्टी कफ प्रकृतीच्या लोकांनी टाळल्या पाहिजे त्या म्हणजे भात आणि तांदळाचे पदार्थ टाळले पाहिजे. उडीद, तीळ हे टाळलं पाहिजे. द्राक्ष, बदाम, संत्री, मोसंबी, अननस, लाल भोपळा, बटाटा, रताळे ह्या गोष्टी कफ प्रकृतीच्या लोकांनी टाळल्या पाहिजे. दही, दही असेल, तूर असेल, लोणी, श्रीखंड, पनीर, शेंगदाणे टाळलेले चांगले. खीर, शेवया, जिलेबी, कलाकंद, पेढा, शिरा, बर्फीसुद्धा टाळलेले चांगले असतं. आणि अन्य पदार्थ बघितले तर कचोरी, तळलेले पदार्थ, मीठ, ब्रेड, इडली, वडा सांबार या गोष्टीसुद्धा टाळल्या पाहिजे. आता कफ प्रकृतीच्या लोकांनी कटाक्षाने टाळल्या म्हणजे न खाल्ल्याच नाही पाहिजे किंवा टाळल्या पाहिजे अशा गोष्टी मी तुम्हाला सांगतो. त्या म्हणजे कफ प्रकृतीच्या लोकांनी मैदा आणि मैद्याचे पदार्थ, साबुदाणा या गोष्टी कटाक्षाने टाळाव्या. पेरू, सीताफळ, केळी, कांदा म्हणजे पांढरा कांदा टाळावा. लस्सी, आईस्क्रीम, मिल्कशेक, वनस्पती तूप कटाक्षाने टाळावे. मधुर, आंबट, खारट गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. थंड पाणी, शीतपेय, वातानुकूलित जागा, वरचे जे म्हणजे मासे वगैरे, अंडी या गोष्टीसुद्धा कटाक्षाने टाळल्या पाहिजे. आता कफ प्रकृतीच्या लोकांनी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे म्हणजे जर खेळांचा आपण विचार, व्यायामाचा विचार जर केला तर मैदानी खेळ, व्यायाम, सूर्यनमस्कार म्हणजे शरीराला थोडे श्रम झाले पाहिजे, ह्या गोष्टी म्हणजे केल्या पाहिजे कफ प्रकृतीच्या लोकांनी. आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे कफ प्रकृतीच्या लोकांनी, त्या म्हणजे व्यायाम न करणे, बसून राहणे. लक्षात घ्या, कफ प्रकृतीच्या लोकांनी दिवसा झोप आणि उशिरा उठणे ह्या गोष्टीसुद्धा टाळल्या पाहिजे, लक्षात घ्या. आता ह्या सगळ्या मित्रांनो तुम्हाला हा जो आज मी तुम्हाला कफ प्रकृतीबद्दल माहिती सांगितली. मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वात आणि पित्त प्रकृती असणाऱ्या लोकांनी काय खावं काय खाऊ नये या गोष्टी सांगितल्या. आज तुम्हाला मी कफ प्रकृतीबद्दल काय खावं किंवा काय खाऊ नये किंवा काय कटाक्षाने टाळलं पाहिजे या गोष्टी सांगितल्या. मित्रांनो, हा कफ प्रकृतीवरचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.